तर त्यांनी जे त्यांची ऑइल बेस इकॉनॉमी होती ती ऑइल बेस इकॉनॉमी त्याला काय म्हणतात की डायव्हर्सिफाय करायला पाहिजे होती. जसं उदाहरणार्थ सौदी अरेबिया बघा, यमन बघा, ओमन बघा, बरोबर नाही का? आपण म्हणतो ना दुबईला चालला, दुबईला चालला, काय बघायला? बुर्ज खलिफा बघायला चालला. जेव्हा अमेरिका मंदीमध्ये असते तेव्हा भारत हा संधीमध्ये असतो बरं का. व्हाईट ऑइलचा अर्थ होतो पर्यटनाकडे घेऊन गेले बरं का ते. का बरं? कारण एका रिसोर्सवर इकॉनॉमी जास्त दिवस टिकू शकत नाही हे अरब देशांना लक्षात आलं. Welcome to all. चला आता सुरुवात करू आणि पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अमेरिकेने जो व्हेनेझुएलावर हल्ला केला, म्हणजे बेसिकली लक्षात ठेवायचं, काही जे राजकीय पंडित आहे, जे डिप्लोमॅट्स आहे, ते याला तिसऱ्या महायुद्धाची सुरुवात पण मानून राहिले बरं का. काही लोक मानून राहिले म्हणजे होऊ शकते म्हणून. हा विषय काय आहे अतिशय कमी वेळेमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू, कारण कंटेम्पररी इश्यूज जर व्यवस्थितपणे समजायचे असेल तर त्याचं बॅकग्राऊंड समजणं अत्यंत गरजेचं आहे. बॅकग्राऊंड माहीत असेल तर व्यवस्थितपणे कळते, अदरवाईज ते न्यूज न्यूजच राहते. ओके, चलो. Why Trump, okay, why Trump bomb Venezuela, म्हणजे ट्रम्पने व्हेनेझुएलावर ओके बॉम्बिंग का बरं केलं, व्हेनेझुएलावर अमेरिकेचा हल्ला, हे समजायच्या आधी सर्वप्रथम दोघांचे लोकेशन आपण समजून घेऊ, बरोबर. हा व्हेनेझुएला, हा अमेरिका, बरोबर, हा कॅनडा, बरोबर, हा आफ्रिका आणि पलीकडे आपला भारत, ओके, आणि हा युरोप. चला मॅप लक्षात आला तुम्हाला इथपर्यंत. हा व्हेनेझुएला आहे, विषय कळला इथपर्यंत, लॅटिन अमेरिकेमध्ये, दक्षिण अमेरिकेमध्ये, आणि हा कोण, हा युएस म्हणजे अमेरिका. या अमेरिकेनं याच्यावर अटॅक केला, जे याची व्हेनेझुएलाची जे कॅपिटल आहे काराकस, ओके, यावर काय केला, अटॅक केला. आणि व्हेनेझुएलाचे जे राष्ट्रपती होते निकोलस मादुरो, त्यांना तिथून लिफ्ट करणं कुठं पाठ घेऊन गेले, अमेरिकेमध्ये. मेन ते पर्सनॅलिटी आहे बरं का निकोलस मादुरो, की ज्यांच्यामुळे अमेरिकेनं हा अटॅक केला. आता व्यवस्थितपणे समजून घ्या की नेमका विषय काय झाला, की नेमकं युएस आणि व्हेनेझुएला, ओके, आणि इथंच त्याला काय म्हणतात की क्युबा आहे बरं का वर. आता बॅकग्राऊंड जर व्यवस्थितपणे समजतो म्हटलं, बरोबर, ह्या सगळ्या बाबींमध्ये, तर यामध्ये सर्वात महत्वाचं बघा काय आहे, तर हा जो व्हेनेझुएला नावाचा जो देश आहे, ओके, या व्हेनेझुएला नावाचा देश याला पेट्रो स्टेट म्हणून ओळखल्या जाते. हा पेट्रो स्टेट म्हणजे असा स्टेट की ज्या देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे क्रूड ऑइल म्हणजे कच्च्या तेलावर अवलंबून आहे. इव्हन म्हणजे तो देश कच्च्या तेलाच्या बाबतीमध्ये अतिशय संपन्न आहे. वर्ल्ड ऑइल जे त्याला काय म्हणतात की प्रोड्युसर आहे, जे ऑइल स्टॉक आहे क्रूड ऑइलचे, त्याचा एकटा अठरा टक्के हा व्हेनेझुएला प्रोड्यूस करतो.
अठरा टक्के एकटा कोण? व्हेनेझुएला हा काय करतो? हा निर्माण करतो बरं का. जवळपास म्हणजे व्हेनेझुएलाकडे तीनशे तीन अरब बॅरल, बरोबर, एवढं त्याला काय म्हणतात की ऑइल अवेलेबल आहे. एक बॅरल म्हणजे एकशे एकोणसाठ लिटर. जुन्या पॅटर्नमध्ये वगैरे प्रश्न यायचे एक बॅरल म्हणजे किती. हे अठरा टक्के ऑइल रिझर्व हा देश करतो आणि त्यातल्या त्यात त्याला काय म्हणतात की याच्याकडे हेवी क्रूड ऑइल आहे, म्हणजे गाढ क्रूड ऑइल आहे की जे अतिशय चांगलं हे मानण्यात येते. आता बेसिकली व्हेनेझुएला हा अतिशय संपन्न देश होता, म्हणजे व्हेनेझुएलाचा काहीच प्रॉब्लेम नव्हता. एकोणीसशे वीस पासनं व्हेनेझुएला हा अतिशय स्ट्रॉंग कंट्री आहे, जवळपास एकोणीसशे कितीपर्यंत, नव्वद पर्यंत. या दरम्यान व्हेनेझुएलाचे अमेरिकेसोबत संबंध अतिशय चांगले होते, अतिशय म्हणजे अतिशय एकदम उत्तम होते. इवन म्हणजे अमेरिकेमध्ये सर्वाधिक ऑइल इम्पोर्ट ह्या व्हेनेझुएलामधनं व्हायचे, आताही होते, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. जेव्हा एकोणीसशे नव्वद मध्ये व्हेनेझुएलामध्ये एक राष्ट्राध्यक्ष आले, त्यांचं नाव आहे ह्युगो शावेज. सीन स्पेलिंग सुरू होतं त्यांचं, त्याचं नाव काय? ह्युगो शावेज. नाव लक्षात राहील. यांनी व्हेनेझुएलामध्ये रिफॉर्म करायला सुरुवात केली आणि त्यांच्या काळात व्हेनेझुएला अधिक अधिक त्याला काय म्हणतात की म्हणजे संपन्न झाला आणि वर झाला आणि यांचे संबंध हे त्याला काय म्हणतात की रशियासोबत प्रो होते. ह्युगो शावेज यांनी यांच्या देशामध्ये समाजवादाचा मोठ्या प्रमाणात प्रसार केला. समाजवादाचा अर्थ हा होतो की प्रत्येक सेक्टरवर गव्हर्नमेंटचा कंट्रोल असायला पाहिजे. हा रिफॉर्म हा कोणी केला? ह्युगो शावेज यांनी केला. आता बेसिक ते एवढं माहीत असायलाच पाहिजे की जर ह्युगो शावेज यांनी समाजवादाचा प्रसार सुरू केला, म्हणजे इकॉनॉमी सोशलिस्ट बनवायला सुरुवात केली, तर शंभर टक्के हे अमेरिकेच्या अगेन्स्टमध्ये जाईल, कारण अमेरिकन अर्थव्यवस्था ही कॅपिटलिस्ट आहे, बरोबर नाही का? तर या तऱ्हेनं ह्युगो शावेज यांनी रिफॉर्मला सुरुवात केली. एकोणीसशे नव्वद नंतर कच्च्या तेलाच्या किमती सुद्धा भडकल्या. तुम्हाला माहिती असेल गल्फ वॉर झालेलं होतं एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये, तेव्हा व्हेनेझुएला इकॉनॉमी अजून पुढे गेली, कारण तेलाच्या किमती वाढल्या आणि व्हेनेझुएला पूर्णपणे ऑइल बेस्ड कंट्री आहे ना. परंतु इथं ह्युगो शावेजकडनं काही चुका झाल्या. निकोलस मादुराव यांच्यावर येतो बरं का, त्यांच्या आधी हे आहे. त्या म्हणजे काय, तर त्यांनी जे त्यांची ऑइल बेस इकॉनॉमी होती ती ऑइल बेस इकॉनॉमी त्याला काय म्हणतात की डायव्हर्सिफाय करायला पाहिजे होती. जसं उदाहरणार्थ सौदी अरेबिया बघा, यमन बघा, ओमन बघा, बरोबर नाही का? आपण म्हणतो ना दुबईला चालला, दुबईला चालला, काय बघायला? बुर्ज खलिफा बघायला चालला म्हणतो आपण. ऑइल बेस कंट्री आहे, त्यांना लक्षात ठेवायचं. आता ती इकॉनॉमी कशाकडे केली? व्हाईट ऑइलकडे, व्हाईट ऑइलकडे. व्हाईट ऑइलचा अर्थ होतो पर्यटनाकडे घेऊन गेले बरं का ते. का बरं? कारण एका रिसोर्सवर इकॉनॉमी जास्त दिवस टिकू शकत नाही हे अरब देशांना लक्षात आलं. इव्हन मध्ये तुम्हाला माहित असेल की एकेकाळी तुम्ही ऐकत असाल की बाबा अरब देशामध्ये माहितीये का असं चौकामध्ये उभं करतात आणि गोळी झाडतात. आता तसं काही नाही आहे. त्यांनी त्याला काय म्हणतात कायदे शिथिल केले, सगळं लॉ अँड ऑर्डर मेंटेन केलं. म्हणून तर भारतातून सर्वात जास्त त्याला काय म्हणतात की पर्यटक हे त्या अरब कंट्रीमध्ये जातात आजकाल.
कारण त्यांनी आपली अर्थव्यवस्था ऑइलकडनं कशाकडे नेली? ही पर्यटनाकडे नेली. आज बघा ना, आज अरब, सौदी अरब घ्या, यमन घ्या, ओमन घ्या, बरोबर. आताच मागच्या आठवड्यामध्ये प्रधानमंत्री यमन, ओमन या देशाच्या दौऱ्यावरून आले. याचं रिझन काय लक्षात ठेवायचं, ते देश स्वतःहून का बरं बोलवत आहे, सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रधानमंत्र्याला का बरं देत आहे, तर इकॉनॉमी याकडनं कशाकडे शिफ्ट करून घेतले, पर्यटनाकडे घेऊन गेले ते. ही चूक लक्षात ठेवायचं ह्युगो शावेज यांनी केली की इकॉनॉमी शक्य तितक्या लवकर ही डायव्हर्सिफाय करायला पाहिजे होती. आणि तेव्हा ह्युगो शावेज यांच्याकडे फुल रिसोर्स होते, म्हणजे परकीय चलन सुद्धा आणि ऑइल स्टॉक सुद्धा. पण तसं झालं नाही. आणि त्यानंतर आता बघा काय झालं, यानंतर दोन हजार चौदा मध्ये म्हणजे दोन हजार सहा मध्ये ह्युगो शावेज यांचा निधन होते, मृत्यू होते. आणि दोन हजार चौदा मध्ये ह्युगो शावेज यांच्या जागी आपण नवीन याच्यावर घेऊ, जे नवीन येतात ओके, ते म्हणजे लक्षात ठेवायचं कोण, निकोलस निकोलस मादुरो, ज्यांचा संदर्भ आज आहे. हे ह्युगो शावेज यांचे सक्सेसर आहे. त्याच्यानंतर कोण आले, निकोलस मादुरो आले. आता प्रॉब्लेम बघा काय झाला, दोन हजार चौदा नंतर जसे निकोलस मादुरो सत्तेवर आले, आंतरराष्ट्रीय लेवलवर एक प्रॉब्लेम व्हायला सुरुवात झाला. तो प्रॉब्लेम म्हणजे काय, दोन हजार चौदा नंतर ऑइलच्या प्राइस या कमी व्हायला सुरुवात झाली. त्याची वेगवेगळे कारण आहे. त्याचे कारण काय, दोन हजार चौदा पर्यंत जवळपास इकॉनॉमीने आपले एनर्जी डायव्हर्सिफाय केलं होतं. आपण पण बघा ना, दोन हजार त्याला काय म्हणतात की दोन हजार नऊ दहा पासून आपण सोलरकडे वळायला सुरुवात केली भारतानं. आज बघा हर घर सोलर योजना, सोलर रूफटॉप योजना, आपण हळूहळू गेलो आता तिकडं. म्हणजे इथून दहा पंधरा वर्षानंतर भारतीय इकॉनॉमी सुद्धा डायव्हर्सिफाय होऊन जाईल. अमेरिका तर पूर्णपणे डायव्हर्सिफाय झालेली आहे. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की इकॉनॉमी डायव्हर्सिफाय व्हायला सुरुवात झाली, डिमांड कमी झाली. इराणवर आर्थिक प्रतिबंध लावले होते बऱ्याच देशापासून, ते रिलीज झाले. यामुळे ऑइल मार्केटमध्ये ऑइल मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झाली, डिमांड कमी झाली आणि ऑइल प्राइस पडल्या. किती पडल्या? डायरेक्ट पन्नास टक्के ऑइल प्राइस पडल्या. आणि याचा फटका व्हेनेझुएला देशावर झाला. लक्षात ठेवायचं, ह्युगो शावेज सरकार आणि निकोलस मादुरो सरकार हे दोन्ही अँटी युएस आहे बरं का, बरोबर, अँटी युएस आहे. बघा आता अमेरिका अटॅक केव्हा करतो, बरोबर बघा. आणि इथून इकॉनॉमी कोलॅप्स व्हायला काय झाली, सुरुवात झाली. विषय कळली पण ह्युगो शावेज पण भारताच्या दौऱ्यावर आले होते दोन हजार पाच मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग प्रधानमंत्री असताना. भारताचे व्हेनेझुएलासोबत संबंध अतिशय चांगले आहे, बरोबर. याचा काही तेवढा फटका भारतावर बसणार नाही, बोलू आपण नंतर दोन मिनिटात. तर पन्नास टक्के प्राइस कमी पडल्या आणि याचा फटका हा कोणावर बसला, व्हेनेझुएलन इकॉनॉमीवर बसला.
आणि तिथून परिस्थिती खराब व्हायला काय झाली, सुरुवात झाली. आणि साहजिक आहे, आर्थिक स्थिती जर ढासळली तर शंभर टक्के अंतर्गत अशांतता किंवा गडबड आणि उठाव व्हायला सुरुवात होईल. आणि या निकोलस मादुरो यांच्या विरोधामध्ये जनतेने उठाव करायला सुरुवात केली. इवन परिस्थिती एवढी बिघडली की निकोलस मादुरो यांनी निवडणुकाच घेतल्या नाही. एक निवडणूक घेतली, त्यामध्ये काय केलं, जो विरोधी होता त्या विरोधकाला उभंच राहू दिलं नाही आणि स्वतःहून निवडणूक जिंकून घेतलं. इंटरनॅशनल प्रेशर पण निर्माण झालं त्याच्यावर की अरे बाबा कसं काय ट्रान्सपरंट निवडणुका नाही आहे, जरा गडबड झालेली आहे. तरी पण निकोलस मादुरो यांनी ऐकलं नाही आणि इथून तिथं अंतर्गत त्याला काय म्हणतात की अशांतता व्हायला सुद्धा सुरुवात झाली दोन हजार चौदा नंतर आणि आता दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये. आणि या पार्श्वभूमीवर मग आता निकोलस मादुरो जे अँटी युएस होते, डोनाल्ड ट्रम्प तिथं सरकार सत्तेवर आलं आणि डोनाल्ड ट्रम्प त्याला काय म्हणतात की त्यांचं पॉलिसीज सध्या एशियामध्ये ते न्यूट्रल आहे, युरोपामध्ये पण न्यूट्रल आहे. आणि आता अमेरिकेचं पूर्ण लक्ष हे लॅटिन अमेरिकन आणि साऊथ अमेरिकन देशावर आहे. म्हणजे आपल्या आधिपत्याखाली, आपल्या डिक्टेटरशिप खाली ते असले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. पॉईंट नंबर एक. आता आपण म्हणणं घेऊ की व्हाय अमेरिकेनं अटॅक का बरं केला त्याची आपण चर्चा करू. हा, नंबर एक, पहिलं म्हणजे लक्षात ठेवायचं, त्याला मी नाव देतो पॅक्स अमेरिकाना. ज्यांचा पी एस I R वैकल्पिक विषय जर असेल त्यांना हा शब्द ओके लक्षात असेल, पॅक्स युएस. आणि ज्यांचा पी एस I R वैकल्पिक विषय जरी नसेल तरी जी एस टू मध्ये हा अभ्यास आलाय. पॅक्स अमेरिकानाचा अर्थ काय होतो की संपूर्ण देशावर अमेरिकेचं वर्चस्व असलं पाहिजे. सेकंड वर्ल्ड वॉर नंतर हा शब्द आलेला होता. आता पॅक्स अमेरिकाना साहजिक आहे की इथं डोनाल्ड ट्रम्पचं धोरण हे थोडं, डोनाल्ड ट्रम्पचं काय होतं म्हणजे धोरण काय होतं, no war, no more war याच्यावरती जिंकून आले. पण त्यांना एक गोष्ट कळली की जोपर्यंत पॉवर दाखवत नाही तोपर्यंत त्याला काय म्हणतात की काहीच खरं नाही. मग साहजिक आहे अटॅक कोणावर करायचा, तर मग जो अँटी युएस आहे निकोलस मादुरो त्यांच्यावर करायचा. दुसरी गोष्ट, जे निकोलस मादुरो आहे यांच्यावर त्याला काय म्हणतात की ड्रग्ज तस्करीचे एक मोठे आरोप होते. कारण इकॉनॉमीला वाचवण्यासाठी काहीतरी रिसोर्स आणावंच लागेल ना. आणि मी तुम्हाला काही वेळ आधी सांगितलं होतं की व्हेनेझुएलाने एक सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम केला, तो प्रॉब्लेम म्हणजे काय, इकॉनॉमी डायव्हर्सिफाय नाही केली. आणि जी इकॉनॉमी डायव्हर्सिफाय केली डायरेक्ट ड्रग्सवरच केली. त्यांच्यावर आरोप लावले किंवा सर्वात जास्त ड्रग्स आमच्या अमेरिकेमध्ये व्हेनेझुएला मार्फत येते, जो की काही प्रमाणात खोटा आरोप आहे. कारण लोकेशन याची त्याला काय म्हणतात की तशी नाही आहे. मधामध्ये त्याला काय म्हणतात की कॅरेबियन बेट वगैरे येतात, इलिगल मायग्रंट्स हे व्हेनेझुएलामध्ये येते. सेम आरोप मेक्सिको आणि कॅनडावर पण लावले होते डोनाल्ड ट्रम्पनं की मधामध्ये भिंत बांधू म्हणून, आणि ते भिंत बांधायला अमेरिकन पार्लमेंटनं बजेट मान्यता दिली नव्हती, त्यामुळे त्या बजेटवर त्याला काय म्हणतात की डोनाल्ड ट्रम्पनं सही केली नव्हती आणि त्यामुळे शटडाऊनची स्थिती सुद्धा अमेरिकेमध्ये निर्माण झाली होती. शटडाऊन म्हणजे अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना बजेट जर मान्यता केली नाही तर सगळ्यांच्या सॅलरी आणि खर्च थांबून जातात, त्याला शटडाऊनची स्थिती म्हणतात, जी अमेरिकेमध्ये चार वेळा आली, आता पण आली होती मागच्या महिन्यात. तर या तऱ्हेनं हा दुसरा आरोप लावला, ओके, या तऱ्हेचा. तिसरा सर्वात महत्वाचा म्हणजे काय तर ऑइल. सद्दाम हुसेनला याच प्रकारे अमेरिकेनं हे पदावरून दूर केलं होतं बरं का, सेम टू सेम. तेव्हा आपण त्याला काय म्हणतात की आपल्याला माहीत नाही ती गोष्ट, आखो देखा हाल माहीत नाही आपल्याला, जसा सेम किंवा तुमच्याकडे बायोलॉजिकल वेपन्स आहेत आणि मास डिस्ट्रक्शन करत आहे म्हणून तिथं अटॅक केला, सद्दाम हुसेनला काढलं आणि त्याला फाशी देऊन टाकली, की जे नंतर कळलं की त्याच्याकडे ते वेपन्सच नव्हते, तसे पुरावेच नाही आहे, बरोबर. आणि मेन रिझन काय होतं तर ऑइल हे मेन रिझर्व होतं. मेन रिझन काय होतं तर सद्दाम हुसेनचं म्हणणं होतं की मी युरोमध्ये डॉलर पेमेंट स्वीकारायला डॉलरचं काही घेणदेण नाही, तर डॉलरला वर्चस्व दिलं होतं बरं का, डॉलरला टशल दिलं होतं, तर ते एक बेसिक रिझन होतं. इथं म्हणजे ऑइल, आणि ह्या ऑइल काढायचं असेल तर साहजिक आहे जे अँटी आपलं सरकार आहे मादुरो याला आउट करावं लागेल, तर त्यासाठी निमित्त शोधलं की ड्रग्सचा हे व्यापार करत आहे किंवा ड्रग्सला इलिगल काय देत आहे, चालना देत आहे या प्रकारे. आणि साहजिक आहे देशांतर्गत पण सपोर्ट हा मादुरो यांना नाही आहे ना. मी आताच काय सांगितलं तुम्हाला की निकोलस मादुरो यांच्या विरोधामध्ये जनता अगेन्स्टमध्ये आहे. त्याचं कारण काय, त्याचं कारण असं आहे की तिथं गरिबी बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली ना, आणि त्याचा फायदा हा अमेरिकेनं घेतला. त्यामुळे हे जे पॉलिटिकल सिस्टम आहे हे पूर्णपणे एकटी पडली. बघा, देशामध्ये जर जनतेचा गव्हर्नमेंटला सपोर्ट नसेल, त्याला आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो वैधता, जर त्याला लेजिटिमेसी जर नसेल तर शंभर टक्के प्रॉब्लेम आहे. कोणी येऊन त्याला काय म्हणतात गव्हर्नमेंट काढून टाकू शकते. पाकिस्तानमध्ये काय होते, पाकिस्तानमध्ये सैन्य शासन तेव्हा येते जेव्हा मिलिटरी लोकांना सपोर्ट हातामध्ये घेऊन सरकारच्या अगेन्स्टमध्ये काहीतरी काड्या करते, त्यांच्यावरचा विश्वास कमी करते, तेव्हा त्यांना फेकून मग मिलिटरी शासन येते बरं का. इथं सेम ते होऊन राहिलं. जर जनता निकोलस मादुरोच्या सपोर्टमध्ये असती तर अमेरिकेची एवढी ताकदच झाली नसती. समजलं काय तर ते. तर या कारणामुळे नंबर एक पॅक्स अमेरिकाना, ओके ड्रग्स, नंबर तीन ऑइल, या कारणामुळे त्याला काय म्हणतात की, आणि दुसरं म्हणजे काय तर आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये या माध्यमातून अमेरिकेला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे की yes still okay I am काय सुपर पॉवर, मी अजूनही का सुपर पॉवर आहो, जोक नाही. तीस ट्रिलियनची इकॉनॉमी आहे बरं का अमेरिका, तीस ट्रिलियन. आपलं टार्गेट दोन हजार तीस पर्यंत फाईव्ह ट्रिलियनचं आहे, सव्वीस सत्तावीस पर्यंत पाच ट्रिलियनचं आहे. आपली इकॉनॉमी भारताची फोर पॉईंट वन ट्रिलियन आहे. जेवढं आपलं बजेट आहे तेवढं अमेरिकेचं डिफेन्स बजेट आहे.
तर हे दाखवण्याचा प्रयत्न त्याला काय म्हणतात की हा डोनाल्ड ट्रम्प यांचा आहे. समजलं? आता त्यांना उचललं आणि यू एनमध्ये पण मुद्दा गेला. ॲक्च्युली एखाद्या देशामध्ये डायरेक्ट असा अटॅक करणं हे यू एन चार्टरचं सुद्धा त्याला काय म्हणतात की उल्लंघन आहे बरं का. त्याला फोर सब ऑब्लिक टू म्हणतात, त्याचं पण इथं उल्लंघन मानण्यात येते. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की आपल्या अगेन्स्ट सरकार, नंबर दोन सुपर पॉवर, हे सगळं दाखवण्यासाठी अमेरिकेनं कशावर अटॅक केला? व्हेनेझुएलावर अटॅक केला. आणि व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष कोण? Nicolas Maduro. पण त्यांना माहीत होतं ॲक्च्युली, त्यांना एक चान्स दिला होता की बाबा तुम्ही सरेंडर होऊन जा, बरोबर नाही का, आम्ही तुम्हाला सोडून देतो. पण ती काही डील फिसटली आणि तेव्हा सांगून अटॅक केला, न सांगता केला नाही बरं का, नाही तुम्हाला वाटेल न सांगता अटॅक केला म्हणून तो. त्यामुळे एकंदरीत हा सगळा विषय आहे. तुमचा मला प्रश्न असेल, सर मेरा भारत महान, ओके, इंडियावर याचा परिणाम काही पडेल का? तर इंडियावर तेवढा काही परिणाम याचा पडणार नाही. विषय कळला इथपर्यंत? का नाही पडणार? कारण व्हेनेझुएलासोबत भारताचे तेवढे काही डिप्लोमॅटिक्स अँड इकॉनॉमिक काही संबंध नाही आहे, नंबर एक पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, काही प्रमाणात जो परिणाम पडेल काही प्रमाणामध्ये, तर तो म्हणजे साहजिक आहे प्रत्येक देशावर पडतो. कारण जेव्हा वर्ल्ड पॉलिटिक्स म्हणजे युक्रेन रशियाचा वॉर जरी होतं तरी ट्रेड रूट हा ब्लॉक झालेला होता, तर तेवढा निगेटिव्ह परिणाम पडेल. परंतु लक्षात ठेवायचं, इकॉनॉमिक्समध्ये मी तुम्हाला नेहमी सांगतो, जेव्हा अमेरिका प्रॉब्लेममध्ये असते तेव्हा भारत हा स्वस्थ असते, हेल्दी असतो. का बरं? कारण अमेरिकेमधनं फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट हे कुठे येते? हे बाहेर आणि अशा देशामध्ये जाते जिथं स्टेबल गव्हर्नमेंट आहे. आणि भारतामध्ये तुम्हाला माहीत असेल की मोदीजींचं गव्हर्नमेंट आहे असं म्हणण्यापेक्षा स्टेबल गव्हर्नमेंट आहे मागच्या दहा वर्षापासनं. बघा, भारतामध्ये आज म्हणजे दोन हजार चौदापासून नाही बरं का, भारतामध्ये दोन हजारपासनं म्हणजे दोन हजार चारपासनं भारतामध्ये स्टेबल गव्हर्नमेंट आहे, चार ते नऊ म्हणजे कंटिन्यू पाच वर्ष पूर्ण करत आहे. हे कुठल्याही इकॉनॉमीसाठी चांगलं असते. आणि साहजिक आहे भारतामध्ये एफ डी आयचा काय होईल? इनफ्लो होईल. युक्रेन रशियाचं वॉर बघा ना, त्यामध्ये भारताला अर्ध्या किमतीमध्ये तेल मिळालंच ना रशियाकडनं. सेम आता इथं एफ डी आयच्या बाबतीमध्ये भारताला पॉझिटिव्हपणा येईल. फक्त भारतानं आपलं सेक्टर किंवा रूल्स अँड रेग्युलेशन बरोबर करणं गरजेचे आहे. मग तुमचं म्हणणं काय सर, हे भांडण अजून वाढू द्यायचं का? तसं नाही आहे, पण मी तुम्हाला सांगून राहिलो की जेव्हा अमेरिका मंदीमध्ये होती तेव्हा भारताची इकॉनॉमी ग्रो करत होती. जेव्हा अमेरिका मंदीमध्ये असते तेव्हा भारत हा संधीमध्ये असतो बरं का. कारण सध्या डेव्हलपिंग नेशन्समध्ये सर्वात ग्रोईंग इकॉनॉमी ही भारत मानण्यात येते. एट पॉईंट टू पर्सेंटचं आपण टार्गेट आहे आपलं. कालच परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, चोवीस पंचवीसमध्ये सहा पॉईंट पाच टक्के भारतीय अर्थव्यवस्था ग्रो केली होती. ठीक आहे, तो गोल्डीलॉक्स इकॉनॉमी आपण त्याला म्हणतो. तर या तऱ्हेनं हा सगळा विषय आहे. चला ठीक आहे इथपर्यंत. तर मला असं वाटतं समजलं असेल तुम्हाला. पटकन काही प्रश्न असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. एखादी टॉपिक पाहिजे असेल तर तो पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि लेक्चर समजलं असेल तर ते पण मला कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या अमेरिकन डिप्लोमेसीबद्दल. चला थांबू इथंच. Okay, thank you.